शेतकरी बंधूंनो, तुम्ही हजारोंचा खर्च केला, मग थोडूशा रुपयांसाठी का बघतायत? पंधरा डिसेंबरपर्यंत भरा पीक विमा. छत्रपती संभाजीनगर हंगामातील रब्बी पिकांचा विमा उतरविण्यासाठी शासनाने वेगवेगळी मुदत दिली आहे. रब्बी ज्वारी पिकाचा विमा तीस नोव्हेंबरपर्यंत तर गहू, हरभरा आणि रब्बी कांदा पिकांचा विमा काढण्याची अंतिम तारीख पंधरा डिसेंबर आहे. केवळ एक रुपयात पीक विमा उतरवण्याची शासनाची योजना असल्याने घाई करा आणि पीक विमा उतरवून घ्या, असे आवाहन कृषी विभागाने शेतकऱ्यांना केले आहे. पिकांचा जोखीम स्तर म्हणजे काय? नैसर्गिक आपत्तीत शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणे, शिवाय पिकांवर होणाऱ्या रोगांमुळे पन्नास टक्क्यांपेक्षा कमी उत्पादन होणे. याशिवाय काढणी पश्चात काढून ठेवलेल्या पिकांच्या गंजीला आग लागून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्यास विमा कंपनीला शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी लागते. यामुळे शेतकऱ्यांची जोखीम कमी होते. कोणत्या पिकांचा विमा काढणार? रब्बी हंगामातील ज्वारी, गहू, हरभरा आणि रब्बी कांदा या पिकां या प्रमुख पिकांचा विमा उतरवण्याची संधी उपलब्ध करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना या पिकांचा विमा उतरविण्यात येणार आहे. अर्ज ऑनलाईन भरायचा का ऑफलाईन? पीक विमा ऑनलाईन करायचा आहे. जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर अथवा सेतू सुविधा केंद्रावर पीक विम्याचा ऑनलाईन कर्ज अर्ज करता येतो. शेतकऱ्यांनी मुदतीत विमा अर्ज दाखल करावा. आभाळ कधीही कोसळेल. लहरी निसर्गाचा सामना करीत असलेल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर कायम अस्मानी संकट घोंगाळत असते. अशा परिस्थितीत आभाळ केव्हा कोसळेल याचा काही भरव भरवसा नाही. अवकाश अवकाळी पाऊस, अतिवृष्टी अथवा आगीच्या घटनेत पिकांचे नुकसान झाल्यास खर्च विमा कंपनीकडून नुकसान भरपाई मिळू शकते. बँकेत जाऊनही भरता येणार फॉर्म. जर शेतकऱ्यांनी पीक अर्ज घेतलेले आहेत, त्यांनी त्यांच्या बँक बँकेतील त्यांनी त्यांच्या बँकेतही पीक विमा काढण्याची सुविधा आहे. शेतकरी बँकेत अथवा सी एस टी शेतकरी बँकेत अथवा सी एस सी सेंटर येथे पीक विमा काढू शकतात. अशा माहितीसाठी पाहत रहा A I N news.